मंडळी, ज्योतिषशास्त्रात प्रत्येक राशीला त्याची स्वतःची वैशिष्ट्य आणि कमकुवतपणा असतो, त्यामुळे काही राशींना विशिष्ट आजार होण्याची शक्यता जास्त असते. राशीनुसार आजार आणि उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मेष रास. मेष राशीच्या लोकांना हृदयविकार, डोकेदुखी, ताप, सर्दी, खोकला आणि त्वचेचे आजार होण्याची शक्यता जास्त असते. यासाठी त्यांनी काय करायचं आहे? संतुलित आहार घ्यायचा आहे, ज्यात फळे, भाज्या आणि संपूर्ण धान्य यांचा समावेश असेल. वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांना पोटाचे आजार, मळमळ, बद्धकोष्ठता आणि मधुमेह होण्याची शक्यता जास्त असते. यासाठी त्यांनी निरोगी आहार घ्यावा आणि योग्य जीवनशैलीचा अवलंब करावा. नियमित व्यायाम हा त्यांच्या पचन संस्थेसाठी चांगला असेल. मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांना श्वसनाचे आजार, सर्दी, खोकला आणि अस्थमा होण्याची शक्यता जास्त असते. यासाठी त्यांनी धूम्रपान आणि मद्यपान टाळावे आणि स्वच्छ हवेत राहावे. कर्क रास. कर्क राशीच्या लोकांना पोटाचे आजार, मळमळ, बद्धकोष्ठता आणि स्तन कर्क होण्याची शक्यता असते. यासाठी त्यांनी निरोगी आहार घ्यावा आणि योग्य जीवनशैलीचा अवलंब करावा. सिंहरास. सिंह राशीच्या लोकांना हृदयविकार, मधुमेह आणि स्ट्रोक होण्याची शक्यता असते. सिंह राशीच्या लोकांनी संतुलित आहार घेणं खूप गरजेचं असतं. जंक फूड खाणं टाळावं, नियमित व्यायाम करावा, ज्यामुळे हृदय आणि रक्तवाहिन्यांसाठी ते चांगलं असतं. तणाव कमी करावा, जेणेकरून हृदयविकाराचा धोका कमी होईल. पुढचे आहे कन्या रास. कन्या राशीच्या लोकांना पचनाचे आजार, अपचन आणि पोटदुखी होण्याची शक्यता जास्त असते. यासाठी त्यांनी निरोगी आहार आणि नियमित व्यायाम करावा. जास्त प्रमाणात पाणी प्यावं, जेणेकरून पचन संस्था निरोगी राहील. तूळ रास. तूळ राशीच्या लोकांना मूत्रपिंडाचे आजार, मधुमेह आणि रक्तदाब होण्याची शक्यता जास्त असते. यासाठी त्यांनी निरोगी आहार आणि त्याचबरोबर त्यांनी जास्त प्रमाणात पाणी पिणं खूप गरजेचं आहे, म्हणजे मूत्रपिंड निरोगी राहील. योग्य वजन राखणं खूप गरजेचं आहे. मधुमेह आणि रक्तदाबाचा धोका कमी होईल याची त्यांनी काळजी घ्यावी. पुढची आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांना जननेंद्रियाचे आजार, योनीतील संसर्ग आणि प्रोस्टेट कर्क होण्याची शक्यता जास्त असते. यासाठी त्यांनी स्वच्छता राखणं आणि नियमित आरोग्य तपासणी करणं करणं गरजेचं आहे. धनुरास. धनुराशीच्या लोकांना सांधेदुखी, गठिया आणि सायटिका होण्याची शक्यता जास्त असते. यासाठी त्यांनी नियमित व्यायाम करावा आणि योग्य वजन राखावे.
निरोगी आहार घ्यावा, ज्यात कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी यांचा समावेश असेल. मकर रास. मकर राशीच्या लोकांना हाडांचे आजार, ऑस्टिओपोरोसिस आणि सांधेदुखी होण्याची शक्यता जास्त असते. त्यांनी कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी युक्त आहार घ्यावा, ज्यामुळं हाडं मजबूत होतील. नियमित व्यायाम करून सांधे मजबूत ठेवण्याचं काम त्यांनी करावं. कुंभरास. कुंभ राशीच्या लोकांना रक्तवाहिन्यांचे आजार, रक्तदाब आणि हृदयविकार होण्याची शक्यता जास्त असते. तर या राशींनुसार आपल्या स्वभावानुसार आपल्याला काय आजार होऊ शकतात याची ही यादी होती. या आजारांमध्ये बदल होऊ शकतो. आपल्या जीवनशैलीनुसार आपण काय खातो, काय पितो, या सगळ्यामुळं आपल्याला कोणते आजार होऊ शकतात हे असतं. त्याच्यामुळे आपण काळजी घेणं खूप गरजेचं आहे.